माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा, विविधा, विविधा.
रसिको, आज नमस्कार अमरावती या कार्यक्रमात प्राध्यापक डॉक्टर निलिमा दवणे यांच्याशी ममेश माथनकर यांनी केलेली बातचीत आपण ऐकणार आहोत. या कार्यक्रमाचे सादरकर्ते संजय ठाकरे.
नमस्कार श्रोते हो, नमस्कार अमरावती या कार्यक्रमात आपले खूप खूप स्वागत आहे. श्रोते हो, दरवर्षी मार्च महिन्याच्या 1 ते 8 मार्च दरम्यान महिला सक्षमीकरण सप्ताह साजरा केला जातो. महिलांचे विविध प्रश्न आणि त्याबद्दल कोणकोणत्या उपाययोजना होऊ शकतात याबद्दल सर्व स्तरांवर विचारमंथन केलं जातं. विशेषतः महिला सक्षमीकरण हा जो विषय आहे, तर महिलांचे प्रश्न आणि त्यांच्याशी निगडीत असलेल्या समस्या सोबतच त्याचं निराकरण कसं केलं जाऊ शकतं या विषयावर वेगवेगळ्या माध्यमातून आपण बरंच काही ऐकतो. आज याच विषयावर बोलण्यासाठी, आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत डॉक्टर निलिमा दवणे मॅडम, ज्या सहाय्यक प्राध्यापक आहेत आणि सोबतच संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठा संलग्नित NSSचे म्हणजे राष्ट्रीय सेवा योजनेचे जिल्हा समन्वयक देखील आहेत. आज आपण त्यांच्यासोबत या विषयावर सविस्तर बोलूया. मॅडम, Akashwani Amravati च्या स्टुडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत.
धन्यवाद सर, नमस्कार.
मॅडम, मुलाखतीला सुरुवात करण्यापूर्वी अगदी थोडक्यात आमच्या श्रोत्यांना आपला परिचय करून द्याल?
नमस्कार श्रोते, माझं नाव डॉक्टर प्राध्यापक निलिमा विजयराव दवणे आहे. माझा जीवनप्रवास जो आहे या पदापर्यंत पोहोचण्यासाठी मी सर्वप्रथम आश्रमशाळा म्हणजे वयाच्या 18-19व्या वर्षी मी आश्रमशाळेला नोकरी केली D.Ed teacher करून. त्यानंतर मी जिल्हा परिषदला जॉईन झाले. एक वर्षातच मी जिल्हा परिषद जॉईन केलं. त्यानंतर 2005ला मी MPSC pass out आहे. समाज कल्याण अधिकारी प्री मेन्स आणि इंटरव्ह्यू देऊन मी तिथे जॉब केला. त्यानंतर 2014ला गोखले इन्स्टिट्यूट ऑफ मुंबई इथे माझं सिलेक्शन झालं होतं आणि त्यानंतर सोबतच सध्याच्या स्थितीमध्ये संत गाडगेबाबा अमरावती युनिव्हर्सिटीच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागामध्ये जिल्हा समन्वयक यवतमाळ या पदावर कार्य करते आहे आणि या माध्यमातून मी पूर्ण यवतमाळ जिल्हा सोबतच अमरावती विद्यापीठाशी, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाशी मी संलग्नित काम करते आहे.
मॅडम, ज्या विषयावर बोलण्यासाठी आज आपण इथे आहोत आणि ज्या विषयावर मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे, हा जो महिला सक्षमीकरणाचा विषय आहे, तर आपल्याला काय वाटतं की पूर्वीच्या आणि सद्यस्थितीत जे महिलांची असलेली परिस्थिती याकडे आपण कसं बघता?
महिला आणि पुरुष हे समाजातील प्रमुख दोन घटक आहेत. जेवढे पुरुष महत्त्वाचे तेवढ्या महिला पण महत्त्वाच्या आहेत. पण भारतीय संस्कृतीचा विचार करता आपल्याला असं लक्षात येतं की महिलांना दुय्यम स्थान दिलेलं आहे. पूर्वीच्या महिलांचा विचार करता आपण राजघराण्यातील महिला असो, त्यांचा विचार जर आपण केला तर मैत्री, गार्गी, राणी लक्ष्मीबाई आणि शिवाजी महाराजांच्या मुली, ज्या राजघराण्यातल्या सगळ्या मुली होत्या किंवा महिला होत्या, राणी तारामती, सोयराबाई, माता जिजाऊ, या सर्वांना आपल्याला विसरताच येत नाही, कारण एक मानाचं स्थान त्यांनी तिथे निर्माण केलेलं होतं आणि त्यांना खूप मोठं स्थान समाजामध्ये होतं.
अगदी बरोबर.
म्हणजे पुरुषांच्या बरोबरीनं त्यांनी कार्य केलं. सोबतच बाकी ज्या स्त्रिया होत्या किंवा खूप पुरातन काळात आपण गेलो तर शेतीचा शोध जो आहे तो महिलांनी लावला असं म्हणतात, अगदी 4,500-5,000 वर्षापूर्वी. मग महिलांचं स्थान हे दुय्यम नाहीच. मग आजची परिस्थिती जर आपण बघता किंवा भारतीय संस्कृतीचा विचार करता महिलांना दुय्यम स्थान का लेखलं जातं किंवा महिलांना दुय्यम स्थितीवर का ठेवलं जातं, याच्या मागचे कारणं काय आहेत? तर हा खूप मोठा इतिहास आहे. आजचा जर विषय आपण पाहायला गेलो की म्हणतात की प्रत्येक क्षेत्रामध्ये महिलांनी पदार्पण केलं आहे हे नक्की, परंतु असे बरेच क्षेत्र आहे की तिथे अजूनही महिलांची संख्या फार कमी आहे आणि म्हणून हा महिला सक्षमीकरण हा उपक्रम शासनाला राबवावा लागतोय. 33% आरक्षण तिला द्यावं लागतंय, 50% आरक्षणापर्यंत ती पोहोचावी असं टार्गेट ठरवलं जात आहे. आणि म्हणून हे महिला सक्षमीकरणाचे सप्ताह किंवा महिला जनजागृती सप्ताह हे साजरे केले जात आहे. याला कारणीभूत सुद्धा काही अंशी मी महिला आहे असं म्हणेल, कारण त्यांनी स्वतःतली शक्ती कधी ओळखलीच नाही. म्हणजे त्यांना सांगितलं की तू चूल आणि मूल सांभाळ, मग चूल आणि मूल सांभाळणं एवढंच तिचं कार्यक्षेत्र आहे का? कारण आणि ते सुद्धा किती महत्वाचं आहे. जर पुरुष कार्यतत्पर आहे आणि तो बाहेर जर नोकरी करतोय आणि जर महिलांनी चूल आणि मूल सांभाळलं नाही तर त्या मुलांवर संस्कार करायचे कोणी? हो ना. म्हणून आताच्या स्थितीमध्ये जर विचार करायला गेलं की महिला बऱ्याच ठिकाणी कार्यरत आहे, उच्च पदावर आहे, सैन्य दल झालं, राजकारण झालं, मोठ्या ऑफिसर्स मध्ये म्हणा, MPSC UPSC मध्ये महिलांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे, परंतु तरीही ती परिपूर्ण नाही. मग स्त्रियांनी यासाठी काय करायला पाहिजे? सक्षमीकरण ही जी संकल्पना शासनाने अस्तित्वात आणली तर महिलांनी सक्षम होणं हे तिच्याच हाती आहे आणि तिने ते करून दाखवायला पाहिजे असं मी म्हणेल.
अगदी बरोबर बोलले मॅडम तुम्ही. आणि एकंदरीत पाहता की आधीच्या काळामध्ये जी परिस्थिती होती की महिलांना एक विशिष्ट वागणूक दिली जायची, त्यांच्यावर बरीच बंधनं होती.
तेच जर आपण आता 21व्या शतकाचं सुरुवात बघितली किंवा पूर्वार्ध बघितलं तर असं सुद्धा आढळतं की वेगवेगळ्या क्षेत्रात महिलांची उपस्थितीसुद्धा अतिशय उल्लेखनीय झालेली, म्हणजे अगदी पुरुषांच्या खांद्याला खांद्या लावून प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला पुढे जात आहे. आणि मी तर हे म्हणेल की कदाचित पुरुषांपेक्षाही पुढे जात आहेत कुठेतरी, आणि नक्कीच हे सुद्धा तितकंच खरं आहे. मॅडम, आपण NSSचे जिल्हा समन्वयक देखील आहात आणि महिला सक्षमीकरणाबद्दल वेगवेगळे उपक्रम देखील राबवतात, तर या माध्यमातून कुठले कुठले उपक्रम आपल्यामार्फत घेतले जातात किंवा NSSच्या मार्फत घेतले जातात?
सर, खूप छान प्रश्न केलात आपण. विषय असा आहे की महाविद्यालयीन स्तरावर अभ्यासक्रमासोबत राष्ट्रीय सेवा योजना हे एक युनिट प्रत्येक महाविद्यालयामध्ये ओपन करण्यात आलं. यामागचा शासनाचा उद्देश असा होता की विद्यार्थ्यांमध्ये अभ्यासवृत्तीसोबतच त्यांच्या व्यक्तिमत्व विकासाचा पूर्णतः विकास होणं गरजेचं आहे. मग व्यक्तिमत्व विकासामध्ये अभ्यासासोबत किंवा ज्ञानासोबत त्यांच्या बाकी गोष्टीचा विकास कसा होईल, तर या दृष्टिकोनातून त्यामध्ये सामाजिक दृष्ट्या जाणीव जागृती निर्माण करणं, म्हणजे शासनालाही अनेक खाते ओपन करावे लागतात, जसं पोलीस खातं आहे, वाहतूक नियंत्रण खातं आहे किंवा पाणलोट प्रकल्प आहे, बाकी अनेक खाते शासनाकडे आहे. मग हे जे खाते असताना सुद्धा त्यांचा कर्मचारी वर्ग तळागाळापर्यंत पोहोचू शकत नाही. मग अशा वेळी शासनाने जे काही उपक्रम निर्माण केलेले आहे तर त्यासाठी या विद्यार्थ्यांची सहायता घेतली जाते.
अच्छा.
आणि या विद्यार्थ्यांना जसं पाणी प्रकल्प आहे किंवा बाकी स्वच्छता अभियान आहे, प्लास्टिक निर्मूलन आहे, वाहतूक नियंत्रण जनजागृती आहे किंवा अत्याचार हिंसाचार याबाबत किंवा बालविवाह किंवा अनेक अशा ज्या काही सामाजिक समस्या आहे, या सामाजिक समस्येवर जेव्हा शासन काम करतं तेव्हा या विद्यार्थ्यांची ते मदत घेतात. यामागचा उद्देशही असा आहे शासनाचा की जेव्हा ही मदत आपण घेतो तेव्हा ही अगदी तरुणाईतून सामोर आलेले विद्यार्थी आहेत, 18-19 वर्षाचे विद्यार्थी आहेत, यांना एक समाजऋण फेडण्याची संधी किंवा समाजाशी एकरूप होण्याची संधी, समाजाला समजून घेण्याची संधी आणि त्यांच्या समस्या समजून घेण्याची संधी मिळायला पाहिजे. आणि या माध्यमातून अनेक उपक्रम इथे राबवले जातात. त्या अनुषंगाने जसं आता डिजिटल इंडिया आहे, त्यासाठी विद्यार्थी काम करताय, eKYC आहे किंवा ELP हा प्रोग्राम शासनाने नुकताच काढला आणि त्याच्यासाठी मोठमोठ्या कार्यशाळा चालू आहे. याचं माध्यम असं की शासन शेतकऱ्यांपर्यंत किंवा त्या लोकांपर्यंत पोहोचू शकत नाही, पोहोचू शकत नाही.
अगदी खालच्या स्तरापर्यंत पोहोचू शकत नाही.
तेव्हा या विद्यार्थ्यांनी आज अशी मदत करायची आहे की एक शेतकरी जेव्हा सातबारा काढायला जातो किंवा eKYC करायला जातो, तर तो ऑनलाईन जे काही हे करतात तेव्हा तो कम्प्युटरवाला त्यांच्याकडनं 100-200 रुपये इझिली घेतो, जेव्हा की 1 रुपयामध्ये ह्या सगळ्या गोष्टी व्हायला पाहिजे. मग हा जो भ्रष्टाचार आहे, हा भ्रष्टाचार कमी होण्यासाठी विद्यार्थ्यांनी त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायचं आणि त्यांना eKYC करून द्यायचं किंवा त्यांना शिकवायचं, कारण प्रत्येक घरात अँड्रॉइड मोबाईल आहे आता. आणि मग ते करून घेण्यासाठी विद्यार्थ्यांना त्यांच्यापर्यंत पोहोचायचं आहे. ही शासनाची जस्ट नवीन आलेली मोहीम आहे आणि ते चालू आहे. अजून तहसीलदार आणि बाकी सगळे विद्यार्थ्यांना याबद्दल प्रशिक्षण देणार आहे आणि शेतकऱ्यांपर्यंत या गोष्टी पोहोचवल्या जाणार आहे. म्हणजे भ्रष्टाचाराचं प्रमाण थोड्या फार प्रमाणात कमी व्हायला पाहिजे, हा त्यामागचा उद्देश आहे. अशा प्रकारचे अनेक योजना आहे, जसं राष्ट्रीय सेवा योजनेमध्ये उत्कर्ष असो किंवा RD parade असो किंवा बाकी ॲडव्हेंचर कॅम्प, अशा अनेक उपक्रम राबविले जातात. तर यामध्ये राष्ट्रीय सेवा योजनेचं एक मला एक गोष्ट चांगली वाटते की जेव्हा एखादा ॲडव्हेंचर कॅम्प असो किंवा RD parade असो, तिथे स्पेसिफिक असं ठरवलं जातं की एक मुलगा एक मुलगी पाठवा प्रत्येक महाविद्यालयातनं, किंवा ज्यांचं सिलेक्शन होईल तर ते सेम पद्धतीने सिलेक्शन करतात, म्हणजे मुलांचं प्रमाण तेवढंच आणि मुलींचं प्रमाण पण तेवढंच. तर ही जेंडर इक्वॅलिटी सुद्धा राष्ट्रीय सेवा योजनेमध्ये राबविली जाते आणि मुलींना या माध्यमातून त्यांच्या पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटकडे सुद्धा जाता येतं.
श्रोतेहो, नमस्कार अमरावती या कार्यक्रमात आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर नीलिमा दवणे मॅडम, ज्या सहाय्यक प्राध्यापक आहेत आणि सोबतच संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अंतर्गत NSSच्या जिल्हा समन्वयक देखील आहेत. आणि आज आपण महिला सक्षमीकरण आणि इतर विषयांबद्दल त्यांच्याशी बोलत आहात. मॅडम, तुमचा बायोडाटा बघत असताना माझ्या असं सुद्धा लक्षात आलं की आपण बरेच जागी विद्यार्थ्यांसाठी किंवा विद्यार्थी जीवनात जे व्यक्तिमत्व विकासासाठी आपण प्रोग्राम्स घेतात, तर आपल्या मते व्यक्तिमत्व विकासाचं हे महत्त्व जे आहे विद्यार्थी जीवनात, हे किती आहे आणि कसं आहे?
सर, विषय असा आहे की आपण जेव्हा मूल जन्माला आलं की त्याला एक सुंदर नागरिक बनवण्यासाठी प्रत्येक आईवडील धडपडत असतो. मग त्याच्या व्यक्तिमत्वाचा विकास व्हावा हे अशिक्षित आईवडील असेल तरी त्यांना वाटत असतं की माझा मुलगा आमच्यापेक्षा सरस व्हायला पाहिजे किंवा चांगला नागरिक बनायला पाहिजे.
प्रत्येक आईवडिलांना असं वाटतं.
प्रत्येक आईवडिलांचं स्वप्न असतं आणि ते त्यासाठी धडपडत असतात. प्रत्येक आईवडील त्यासाठी प्रयत्न करत असतात. व्यक्तिमत्व विकासामध्ये अनेक पैलू आहेत. त्यामधले त्याचं शिक्षण, त्याची पर्सनॅलिटी. व्यक्तिमत्व विकास म्हणजे फक्त पर्सनॅलिटी नाही, तर त्याच्यामध्ये असणारे एक कौशल्यप्रद जे असणारे गुण जे असतात, ते सर्वांगीण विकास आपण त्याला म्हणू.
सर्वांगीण विकास.
तर या सर्वांगीण विकासामध्ये आपल्याला असं म्हणता येईल की त्याच्यामध्ये बोलण्याचं कौशल्य असलं पाहिजे, त्याला चांगलं लिहिता आलं पाहिजे, त्याला चांगलं बोलता आलं पाहिजे, त्याला संभाषण चांगलं करता आलं पाहिजे, त्याला समाजाविषयी जाणीव जागृती असली पाहिजे. म्हणजे एखादा खूप श्रीमंत घरचा मुलगा असेल आणि तो जर एखाद्या गरीब किंवा भिकाऱ्याविषयी जर कणव दाखवत नसेल तर त्याचा व्यक्तिमत्व विकास परिपूर्ण झाला असं मी म्हणणार नाही. मग त्याच्या जो सगळ्या गोष्टी आहे, परंतु नैतिकता नाही, दया नाही, माया नाही किंवा समाजाप्रतीची कणव नाही, तर मग अशा लोकांना आपण व्यक्तिमत्व विकास घडून आला किंवा व्यक्तिमत्व विकास त्याचा पूर्णतः झाला असं म्हणता येणार नाही. राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून या विद्यार्थ्यांना सामाजिक समस्येचा जो टच असतो किंवा सामाजिक समस्येची जाणीव निर्माण करून देण्यासाठी जे काही प्रयत्न असतात ते राष्ट्रीय सेवा योजनेमध्ये केले जात असतात. म्हणजे त्याच्यामध्ये श्रमदानापासून, श्रमदान हे खूप मोठं दान मानलं जातं, श्रमदान असो, रक्तदान असो, बाकी समाजामध्ये एड्स जनजागृती असो किंवा बाकी बालविवाह किंवा जे काही कायदे आहे, संविधान जागर असो, या सगळ्याबद्दल त्याच्या माध्यमातून हे कार्यक्रम राबविले जातात आणि म्हणून मग त्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास हा चांगल्या पद्धतीनं होतो आणि राष्ट्रीय सेवा योजना हे त्याबाबतचं एक चांगलं माध्यम आहे मी असं म्हणेल.
आणि मी यात जोडू इच्छिल की मॅडम, जे आपल्या संत गाडगेबाबांनी जे दशसूत्री दिली आहे, ह्या दशसूत्रीमधले प्रत्येक सूत्र जरी विद्यार्थ्यांनी जोपासले तरी त्यांचा सर्वांगीण विकास व्हायला नक्कीच मदत होईल. म्हणजे
नक्कीच सर, नक्कीच. आणि मी तुम्हाला सांगू इच्छिते की आमच्या विद्यापीठाअंतर्गत राष्ट्रीय सेवा योजनेचे विद्यार्थी म्हणजे इव्हन मी स्वतः कार्यक्रम अधिकारी आहे आणि मी स्वतः माझ्या महाविद्यालयामध्ये दर रविवारी म्हणजे महिन्याच्या पहिल्या रविवारी मी एक उपक्रम राबवते आणि तो असा की आमचे माननीय प्राचार्य आणि माझे सहाय्यक कार्यक्रम अधिकारी सोबत असतात माझ्या, आणि तो उपक्रम असा आहे की महिन्याच्या पहिल्या रविवारी सकाळी 9 ते 11 या दरम्यान आम्ही गोरगरिबांना कपडे आणि नाश्ता किंवा मसाले भात किंवा जेवणाचं अन्नाचं वाटप आम्ही करत असतो. हा उपक्रम गेल्या 2 वर्षापासून आमच्या महाविद्यालयामध्ये मी स्वतः राबवत आहे. आणि पक्ष्यांना अभय जे आहे तर पक्ष्यांना दाणे घालणं किंवा आणि हे सगळे उपक्रम विद्यार्थ्यांच्या माध्यमातून होतात. म्हणजे विद्यार्थी यासाठी कार्य करत असतात, त्यांच्यासाठी पाणी ठेवणं, दाणे ठेवणं, त्यांच्यासाठी घरट्याची व्यवस्था करणं किंवा आणखी बाकी गोष्टी आहे की मुलींच्या जन्माचे स्वागत असो, त्यानंतर जे सामूहिक विवाह असतात या सामूहिक विवाहामध्ये सुद्धा आमचे विद्यार्थी कार्य करत असतात. अशा प्रकारचे दशसूत्रीशी रिलेटेड जेवढेही कार्यक्रम आहे ते आम्ही स्वतः राबवतो. ही एक समाज संकल्पना म्हणा की आम्ही समाजाचं देणं लागतो, या पद्धतीनं आम्ही हे कार्य करत असतो.
अतिशय चांगला उपक्रम राबवता मॅडम आपण, आणि या निमित्ताने विद्यार्थ्यांमध्ये हे गुण आपोआप जोपासले जातात की ज्यामध्ये तुम्ही सांगितलं की स्वच्छता कार्यक्रम असेल किंवा गोरगरिबांना अन्न देणं असेल किंवा इतर कुठली मदत करणं असेल, तर गाडगेबाबांचा कुठेतरी दशसूत्रीचा सुद्धा अवलंब केला जातो असं म्हटलं तरी चालेल.
जोपासलं.
मॅडम, महिलांबद्दल होणारे जे कौटुंबिक हिंसाचार आहेत आणि त्याबद्दल असलेले वेगवेगळे कायदे याबद्दल सुद्धा आपण जनजागृती करत असता नियमितपणे, तर याबद्दल आमच्या श्रोत्यांना काय सांगाल?
सर, माझ्या मनातला प्रश्न घेतला तुम्ही, कारण फार गरजेचं आहे की महिलांवर होणारे अत्याचार आणि हिंसाचार याचे आकडे जर तुम्ही पाहिलेत सर, तर तुम्हाला लक्षात येईल की जेवढे प्रकरणं सध्या पोलीस स्टेशनमध्ये किंवा न्यायालयामध्ये आहे त्याच्या चारपट प्रकरणं बाहेर आहेत. याच्यासाठी आपल्याला एक म्हणता येईल की जेव्हा तुम्ही ज्या मुलींवर जेव्हा संस्कार केले जातात, मुली जन्माला येतात तेव्हा त्यांच्यावर जे संस्कार केले जातात त्या संस्काराचा दोष आहे. पुन्हा पुरुषी मानसिकता ही सुद्धा मी त्याला थोडंसं जबाबदार आहे असं म्हणेल.
जबाबदार आहे.
कारण जेव्हा मुलगी जन्माला येते तिला लहानपणापासूनच शिकवलं जातं की वडिलांचा आदर कर, भावाचा आदर कर, त्यांना उलट बोलू नको, इथपर्यंत ठीक आहे, गरजेचं आहे. म्हणजे ज्याप्रमाणे तुम्ही मुलीला शिकवता की वडिलांचा आदर कर, भावाचा आदर कर, मोठ्या लोकांचा आदर कर, त्याप्रमाणे तुम्ही जर मुलांना शिकवलं की तू सुद्धा बहिणीचा आदर कर, आईचा आदर कर, तर ही समाजातली ही पुरुषी मानसिकता संपायला लागेल असं मला वाटतं. त्याही नंतर विषय असा आहे की जेव्हा वडील रागवले, भाऊ रागवला, चुकीच्या कार्यासाठी जरी रागवला तरी आई तिला थांबवते. म्हणजे स्त्री ही स्त्रीच्या परिस्थितीला जबाबदार आहे असं म्हणेल. आई थांबवते, उलट बोलायचं नाही. परंतु जर चुकीचं असेल तर आईने सुद्धा तिच्याकडून सहभाग घ्यायला पाहिजे की जर हे चुकीचं आहे तुम्ही तिला रागवू नका, किंवा तिला सांगायला पाहिजे जी काही चूक होते आहे, जी काही चुकीची गोष्ट आहे तिथे तू नकार द्यायला शिक. जर ती नकार द्यायला शिकली तर तिच्यावर ह्या गोष्टी अत्याचार होणार नाही. होतं काय की तिचं पालनपोषण याच संस्कारात होतं. मोठी झाल्यानंतर ती जेव्हा सासरी जाते आणि तिथे सुद्धा तिच्यावर कुणीतरी अशाच प्रकारचं बरोबर असेल तर त्याला हरकत नाही, परंतु जेव्हा चुकीच्या पद्धतीनं हिंसाचार किंवा अत्याचार होत असेल तर तिने या गोष्टीला नकार द्यायला शिकलं पाहिजे किंवा ती परिस्थिती तिला सांभाळता आली पाहिजे. हे संस्कार जर प्रत्येक घरातून मिळाले नाही तर ती या अत्याचार आणि हिंसाचाराला बळी पडते.
याबद्दल असलेल्या कायद्यांबद्दल काय म्हणाल?
याबद्दल शासनाने, तुम्हाला जर लक्षात असेल की 1950 नंतर हिंदू विवाह कोड बिल आलेलं होतं, हिंदू विवाह कायदा आला होता. पूर्वी विवाहाला संस्कार मानला जात होतं आणि मग घटस्फोटाची तरतूद त्याच्यात नव्हती. म्हणजे जे हिंदू धर्मातले जे 16 संस्कार होते त्यातला विवाह हा संस्कार होता. म्हणजे मुलगी लग्न करून गेली तर तिला परत त्या घरातून परत येता येत नव्हतं, अशा पद्धतीचं तिचं, कारण 7 जन्माच्या गाठी आणि या सगळ्या गोष्टी शिकवल्या जायच्या. तर जेव्हा 1950 नंतर या संस्कारातून करारात्मक स्वरूप प्राप्त झालं आणि तेव्हा घटस्फोट आणि बाकी सगळ्या गोष्टीचे कायदे तिथे निर्माण करण्यात आले. यामध्ये कौटुंबिक हिंसाचाराविषयी अनेक कायदे शासनाने काढलेले आहे. आणि होतं काय की गरजेचं आहे बऱ्याच स्त्रियांना या सगळ्या गोष्टीतनं मुक्तता मिळावी आणि या सगळ्या जे काही हिंसाचारयुक्त मानसिकता असणारे पुरुष आहे किंवा कुटुंबीय आहे त्यांना धडा शिकवायला पाहिजे, यासाठी हे कायदे आहेत. परंतु याच्याविषयी बऱ्याच ठिकाणी असं पण पाहायला मिळतं की त्याचा मिसयूज पण होतो आणि त्याच्यामुळे हे जे अत्याचार आणि हिंसाचाराबद्दलच्या ज्या काही रिपोर्ट आहेत किंवा केसेस आहेत त्या परिपूर्ण होत नाही आणि ते सिद्ध करण्यासाठी बराच वेळ जातो. तर खरा प्रश्न असा आहे की मुलींनी सर्वप्रथम जर खरंच हिंसाचार होत असेल तर त्या थांबवल्या पाहिजे, त्यांनी महिलांनी याविषयी त्याच्यावर निर्बंध घालायला पाहिजे आणि आपला आवाज उठवायला पाहिजे असं मी म्हणेल.
मॅडम, आता आपण आपल्या मुलाखतीच्या शेवटाकडे वळतो आहे, तर जाता जाता आमच्या श्रोत्यांना, विशेषतः महिला श्रोत्यांना कोणता संदेश द्याल?
सर, परिस्थिती बदलवणं फार मोठी गोष्ट आहे, त्याच आपल्या या 15-20 मिनिटाच्या मुलाखतीत घडणार नाही. परंतु मला महिलांना एक सांगावंसं वाटतं की नुकताच आपण गाणं ऐकलं, कोमल है कमजोर नहीं तू, शक्ति का रूप ही नारी है, जग को जीवन देने वाली, मौत भी तुझसे हारी है, मौत भी तुझसे हारी है. तर स्त्री ही फार शक्तिमान आहे आणि तुम्ही जर पाहिलं तर जी काही दुर्गा आहे, कालिका आहे, लक्ष्मी आहे, सरस्वती आहे, ही स्त्रियांचीच रूपं आहे. मग स्त्रियांनी या सगळ्या रूपांचा विचार करावा, फक्त देवदेवता म्हणून नाही तर आपल्यामध्ये ह्या सगळ्या शक्ती आहेत आणि आपल्याला जर समाजाच्या समोर एक मानाचं स्थान हवं आहे आणि आपण जर चांगलं जीवन जगू इच्छिता तर त्यासाठी आपल्याला स्वतःला प्रयत्न करावे लागतील. तुम्ही जोपर्यंत स्वतः प्रयत्न करणार नाही, तुम्ही जोपर्यंत स्वतः सक्षम होणार नाही, तोपर्यंत जग तुम्हाला मान देणार नाही. मान सन्मान जर तुम्हाला मिळवायचा असेल तर तुम्हाला स्वतः त्यासाठी झटावं लागणार आहे, प्रयत्न करावे लागणार आहे आणि स्त्रीपणाचा बाऊ करू नका. मी स्त्री आहे, पुरुष आणि स्त्री हे दोन्हीही या संसार रथाचे चाकं आहेत आणि म्हणून जसा पुरुष मानाने सन्मानाने जगतो तो जसा अधिकाराने जगतो. आज शासनाने तुमच्यासाठी बरेच नियम काढलेले आहे, बरेच कायदे काढलेले आहे, बऱ्याच गोष्टी आहेत की जसं तुम्ही एखाद्या बँकेमध्ये गेला आणि लघुउद्योग तुम्हाला स्थापन करायचा असेल तर तुम्हाला लोन दिलं जातं, तुम्हाला शेती घ्यायची असेल तर त्याच्यासाठी सुद्धा मुभा आहे किंवा कुठले पण कार्य, शिक्षण घ्यायचं असेल, तुम्हाला परदेशात जायचं असेल तर स्कॉलरशिप दिली जाते. मुलींचं शिक्षण सध्या फ्री केलेलं आहे. तर अशा अनेक गोष्टी आहे की त्या तुमच्यासाठी अवेलेबल करून दिलेल्या आहेत. आणि म्हणून प्रत्येक स्त्रियांना, प्रत्येक मुलींना माझी ही विनंती असेल की स्वतःचं स्थान निर्माण करा, तरच तुम्हाला या समाजामध्ये मान आणि सन्मान मिळेल.
सक्षमीकरणाचं जे सुरुवात आहे ती स्वतःपासून करा. जर तुम्ही स्वतःला सक्षम समजायला लागले आणि सक्षम झाले तर नक्कीच या जगात सुद्धा तुम्हाला एक चांगलं स्थान मिळेल.
नक्कीच.
या विषयावर मॅडम खूप छान मार्गदर्शन आपण केलं. Akashwani Amravati तर्फे आपले आम्ही खूप खूप आभारी आहोत. आता या कार्यक्रमातून मी आपला निरोप घेतो. नमस्कार.
नमस्कार सर, धन्यवाद.
श्रोतेहो, आत्ताच आपण प्राध्यापक डॉक्टर निलिमा दवणे यांच्याशी ममेश मातनकर यांनी केलेली बातचीत ऐकली. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य अजय घरडे यांचं होतं, तांत्रिक सहाय्य गणेश देशमुख आणि गजानन भुसकडे यांचं होतं. तर या कार्यक्रमाचे सादरकर्ते संजय ठाकरे.
माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा, विविधा, विविधा.